नमस्कार, रणरागिणी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी वारी निमित्त अनेक भाविक भक्त पंढरपुराला पांडुरंगाच्या भेटीसाठी जात आहेत. अ, पूर्वीपासून आपण पाहत आहोत की वृद्ध, अ, तरुण लोक, अ, मुलं असतील जात आहेत, परंतु आज अगदी लहान मुलगा आपल्या सोबत आहे. अशा अ, कडक पावसाच्या मध्ये सुद्धा तो वारीला निघालेला आहे. तर अ, वारीला तो किती वर्ष झाला आहे आणि अ, कुठून आला आहे हे आपण त्याला विचारू. बाया, कुठून आलाय तू?
मी कौथा.
कौथा इथून आलेला आहे.
हा.
किती वर्ष झालं तो वारी करतो आहे?
चार वर्ष झालं.
चार वर्ष झालेला आहे कौतावरून वारी करतोय. जिल्हा कुठला येतो तुला?
जिल्हा नांदेड.
नांदेड जिल्ह्यावरून. तुला पंढरपुरापर्यंत जाईपर्यंत थकत नाहीयेस का तू? तुला पांडुरंग भेटला का?
हा, भेटला.
कसा भेटला?
तीन वर्ष झालं भेटला.
कसा भेटतो पण?
हा.
कसा भेटला?
तिथे दर्शन करायला भेटले.
दर्शन केल्यानंतर भेटलं. तुला वारी करण्याचं का आलं मनात तुझ्या?
वारी करण्याचं पप्पा म्हणले जाऊ का म्हणून आम्ही आ- असं सारखं जातो. लहानपणीपासून माझं म्हणणं होतं.
लहानपणापासून तुझं म्हणणं होतं. अगदी पांडुरंगाचं वेड हे अगदी लहानपणापासून सगळ्यांना लागलेलं आहे. तर ह्या लहान मुलाचं खरंच कौतुक केलं पाहिजे.